शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण एका मकाच्या शेतामध्ये आहोत. वावी आणि नांदूर शिंगोटे याच्या मधल्या रस्त्यावरती आपण आहोत. शेतकऱ्याचा आमचा परिचय नाही आहे, परंतु मित्रांनो हा एस सी टी वैदिकचा प्लॉट पण नाही आहे, पण तुम्हाला आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये मकाचं पीक हे फार मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आणि त्या मकाच्या पिकामध्ये सुद्धा आता फार मोठ्या समस्या शेतकऱ्यांना येत आहे आणि त्या काय येत आहे याच्याविषयी आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. मित्र हो, माझ्या ह्या साईडला तुम्ही जर बघितलं तर असं वाटतंय की प्लास्टिकची मका आहे आणि फोटो काढावा त्याचा, एक सेल्फी काढावा त्याच्यावर असं वाटतं. आणि ह्या बाजूची मका जर बघितली इथे कीड पण आहे, रोग गेलेला आहे. त्याच्यानंतर पाठीमागे पाहिले तर अगदी फार काहीच नाही. बघा ते पाठीमागे जा तुम्ही तर मका नाहीच आहे असं वाटतंय, बरोबर आहे. मग मला सांगा की शेत एकच आहे, वातावरण एकच आहे, शेतकरी एकच आहे, त्याचे तंत्रज्ञान जे आहे खतपाणी ते पण एकच आहे, मग असं का घडलं असेल? तर याचा मूळ मुद्दा आहे मित्रांनो, मी नेहमी सांगतो की कुठल्याही पिकामध्ये हा माती आणि वातावरण ह्याच्यामध्ये जो रोल असतो सगळ्यात जास्त रोल हा मातीचा असतो. जर वातावरणाचा रोल असता तर सगळीकडे सारखंच वातावरण आहे, आहे तरी किती क्षेत्र आहे. इथून जर हा जर परिसर घेतला तुम्ही तर या दहा गुंठ्यामध्ये किती मोठी फेरफार आहे तुम्ही बघू शकता, बरोबर आहे ना. इथे बघितलं तुम्ही तर जिथे तण आहे बघा तिथे तुमची मका लहान राहून गेली आहे, तिच्यावर कीड बी पडली आहे, बघताय तुम्हाला लक्षात येते. आणि जिथं मका एकदम चांगली आहे तिथे तण पण नाही आहे आणि मकाची क्वालिटी पण एकदम खतरनाक. बघा खाली तण नाही आहे का, तण नाही आहे, आणि इकडे तण जादा आहे आणि मका पण खराब आहे. आता आपण काय म्हणायचं, हे तणामुळे मका खराब झाली का, इथं तण नाही म्हणून चांगली आली का? तर मुद्दा हेच आम्हाला याच्यामधून शिकायचं आहे मित्र. सर्वात समस्या काय आहे शेतकऱ्यांची, शेतकऱ्यांना हेच कळत नाहीये की ह्या प्लॉटमध्ये जिथे जिथे तुम्हाला मका काळी दिसते, जिथे जिथे हलकी दिसते, याचं मूळ कारण जे आहे ते म्हणजे ह्या जमिनीचं सेंद्रिय कर्ब. जमिनी ज्याला आपण कस म्हणतो, जिथे कस चांगला आहे. आता ज्यावेळेस हे क्षेत्र फिरतं, ज्या ठिकाणी कोपरा असतो त्या कोपऱ्यामध्ये जेव्हा तुमची वाहनं, तुमचा वखर असेल, तुमची फण असेल, तुमचा कोळ, जे काही तुम्ही साधनं वापरता, बरोबर आहे की नाही, तो ओढत ओढत ज्यावेळेस इथे येतो त्यावेळेस सगळा काडी कचरा आणि वरचा वरचा मातीचा थर ह्या कोपऱ्यामध्ये येऊन साचतो. त्याच्यामुळे सगळ्या जमिनीचा जो चा काडी कचरा वगैरे याच्यापासून तयार झालेला ह्युमस असतो तो कोपऱ्यामध्ये जमा होतो आणि म्हणून कोपऱ्यामधली माती तुम्हाला बांधावरचं सगळं पीक कसं दिसतं, चांगलं दिसतं. आता हे कोरडवाहू क्षेत्र आहे बघा, खालीवर आहे, याला काही पाणी भरण्याची सुविधा नाही आहे. मग अशा क्षेत्रामध्ये तुम्हाला हे अनुभव येतो. आता या ठिकाणी शेतकऱ्यांनी काय समजून घ्यायचंय, जर तुमची जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब कमी असेल तर तिथे नायट्रोजनची लेवल आपोआप वाढते, त्यात तुम्ही युरिया पण टाकता, त्याच्यामुळे झटकन त्या ठिकाणी गवत वाढतं. जिथं सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जादा आहे तिथं सी एन रेशो मॅच होतो, तुम्ही टाकलेला नायट्रोजन आणि पहिला असलेला कार्बन हा मॅच होतो आणि तिथं पीक एकदम जोमदार येतं. पिकाला नायट्रोजनची जरूर गरज आहे, पण जमिनीत सेंद्रिय कर्ब असेल तर त्याचा फायदा आहे. सेंद्रिय कर्ब हे जमिनीमध्ये अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि जो घटक फक्त जमिनीमध्ये पाच टक्के असतो ऑर्गॅनिक मॅटरमध्ये, आणि बाकी पंचेचाळीस टक्के ह्या माती म्हणजे काय हो, मातीमध्ये पंचेचाळीस टक्के काय मिनरल्स आहे. सगळ्या प्रकारचे मिनरल्स एकत्र केले. मिनरल्स म्हणजे काय? खत हो, खनिज, खनिज. मिनरल्स म्हणजे खनिज. खनिज म्हणजे काय? जसं आपण लोखंडाचं खनिज कोणतं आहे? फेरस ऑक्साईड, बरोबर आहे की नाही? फॉस्फरसचं खनिज कोणतं आहे? रॉक फॉस्फेट, बरोबर आहे ना? म्हणजे हे जे खनिज, हे जे मूलद्रव्य असतात, ही मूलद्रव्य ज्या स्वरूपामध्ये जमिनीमध्ये स्थिर होतात, खाणीमध्ये सापडतात, त्याला म्हणायचं खनिज. खाणीतून निघतं ते, हे नॅचरल स्वरूपाचं. मग हे जे खनिज आहे हे मातीचे सगळी. मग ह्या मातीमध्ये पंचवीस टक्के जर खतच आहे, मग आम्हाला फक्त सेंद्रिय कर्बाचंच व्यवस्थापन करायचं आहे, कारण पंचवीस टक्के पंचवीस टक्के पाणी आहे, पंचवीस टक्के हवा आहे, त्याला आपण वापसा म्हणतो. म्हणजे पन्नास टक्के ते झाले, पंचेचाळीस टक्के तुमचे माती झाली मिनरलची, राहिले पाच टक्के. पाच टक्के म्हणजे तुमचा सेंद्रिय पदार्थ, ज्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन हा साईसारखा असतो. म्हणजे ऑर्गॅनिक मॅटर किती पाहिजे? पाच टक्के मातीमध्ये. आणि त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब किती असतो? त्याच्या त्या पाच टक्क्यामध्ये कमीत कमी पाहिजे चार ते पाच टक्के, बरोबर आहे. म्हणजे ऑर्गॅनिक मॅटरच्या पाच टक्के सेंद्रिय कर्ब पाहिजे, जो आज आमचा शून्य पॉईंट पाचच्या खाली गेलेला आहे, बरोबर आहे. आणि एस सी टी वैदिकमध्ये आपण हाच सेंद्रिय कर्ब पुन्हा एकच्या पुढे आपण नेऊन घालायचा प्रयत्न करतो. तुम्ही जर या ठिकाणच्या मातीचा सेंद्रिय कर्ब तपासला या शेतकऱ्याने, तर या ठिकाणी तो भरणार आहे एकच्या आसपास, शून्य पॉईंट आठ नऊ सात आठ नऊ दहाच्या पास, म्हणजे एक पर्यंत. आणि इकडे जो जाणार आहे तो जाणार आहे ज्या ठिकाणी ते काही काहीच उतरलेलं नाही तिथे शून्य पॉईंट तीन टक्के भरणार आहे. मला सांगा, हे मी नुसतं पाहून का सांगू शकतो? कारण माझ्या वीस पंचवीस वर्षाची तपश्चर्या आहे. मी हजारो लाखो हेक्टर जमिनी पाहिल्या, शेतं पाहिली, महाराष्ट्रात नाही पाहिली तर पूर्ण भारतात पाहिली. आणि म्हणून मला शेतकऱ्यांना एवढं सांगायचं आहे मित्रांनो, शेती आंधळेपणाने करायचं सोडा, अभ्यास करा, आपल्या मातीचा स्तर ओळखा. तुम्ही याला तणनाशक मारलंय बा, इथे तणनाशक आणि तण मेलंय, आता या ठिकाणी ह्या तणाचं खत होणार, बरोबर आहे. आणि पुढच्या वेळेस इथलं पीक त्याला चांगलं येणार आणि इकडचं पीक खराब येणार. आणि इकडला कस मातीने काय केला? ओढून घेतला. इथे ह्या मातीचा कस काय होणार? आता वापरला गेलाच नाही ना, मग तो रिचार्ज होणार. म्हणजे आलटून पालटून तुमची जर शेती पिकते, याचा अर्थ सेंद्रिय कर्बाचं व्यवस्थापन तुम्ही जर केलं, एस सी टी वैदिकमध्ये सेंद्रिय कर्बाचं व्यवस्थापन होतं आणि एक सारखं पीक येतं, बरोबर आहे. तुम्ही टेबल प्लॉट जसं म्हणतो आपण, आता हा शेतकरी जर ह्या कोपऱ्यात पाहिलं तर म्हणतो अरे हा क्या माझं शेती किती भारी आहे, आणि तिथं पुढे गेलं म्हणलं तो तिकडचं नाही, तिथं झाकून ठेवावं लागते आपल्याला फाटल्यासारखी, बरोबर आहे की नाही. आणि म्हणून आपण शेतकऱ्यांनी हे शिकलं पाहिजे. शेतीमध्ये जो मुद्दा जो आहे तो ना तुमचं रासायनिक खत आहे, ना तुमचं युरिया डी ए पी आहे किंवा दहा सव्वीस सव्वीस आहे किंवा ना तणनाशक आहे. मुळात ना रहेगा बास ना बजेगी बासुरी. जर तुमच्या जमिनीमध्ये जर ऑर्गॅनिक कार्बन वाढला तर नायट्रोजनचं संतुलन होऊन पीक वाढेल, आणि जर कार्बन नसेल तर तुमचं तण वाढेल. मग तुम्ही तण, किडी आणि रोग हे ती गोष्टी संघटता लक्षात ठेवा.
आणि मग इथं बघा तुम्ही, तिथं तणही दिसतोय तुम्हाला आणि रोगही दिसतोय. इथं तण पण नाही आहे आणि रोग पण नाही आहे. म्हणजे अशा प्रकारे जर शेतकऱ्याने जर अभ्यासपूर्ण जर शेती केली तर शंभर टक्के मला खात्री आहे का त्याची शेती सुजलम सुफलम झाल्याशिवाय राहणार नाही आणि खरोखर शेतीमध्ये शेतकरी राजा बनल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे त्याला ज्ञानाची फार गरज आहे. हे जर ज्ञान शेतकऱ्याला मिळालं प्रत्येक शेतकऱ्याला तर सगळ्या शेतकऱ्यांचे प्लॉट फॉरेनमधल्या शेतकऱ्यांसारखे एकसारखे बनू शकतात. सर तुम्ही बघू शकता तुमच्या पाठीमागे या पानाची रुंदी काय खतरनाक, बघा ना तुम्ही. हे बघा, असं वाटतं प्लास्टिकचं पान आहे बघा, माझा हात पाठीमागे दिसत पण नाही. आणि तुम्ही इथंच इथंच बघा, हेच शेती त्यांचं, इथं पान केवढं आहे, बरोबर आहे. आणि याचा रंग बघा ह्या आणि याचा रंग बघा, म्हणजे आम्हाला इथंच कळतं का आमची शेती चुकते कुठे. सर्व शेतकऱ्यांना माझं एवढंच आव्हान आहे की सर्वांनी अशा प्रकारे अभ्यासपूर्ण शेती करावी. अभ्यास करून स्वतःला कळलं पाहिजे की माझ्या शेतीमध्ये माझं काय कमी आहे. आणि हे पीक तुम्हाला ओरडून सांगतं ना की मला काहीतरी कमी आहे. तुम्ही जाता आणि ह्या किडीवर औषध घेऊन येता, तुम्ही जाता आणि तणावर औषध घेऊन येता, पण हे तण किंवा कीड ही तुमची समस्या नाही आहे, तुमची समस्या आहे सेंद्रिय कर्ब. मग तुम्ही जर ऑर्गॅनिक कार्बनचं व्यवस्थापन जर केलं, एकसारखा जर ऑर्गॅनिक कार्बन गेला ह्याच क्षेत्रामध्ये जर आपण एस एस एम टाकलं, सम्राट शक्ती मिराकल आणि ह्युमस गोल्ड जर टाकलं तर हा प्लॉट लगेच टेबल प्लॉट बनणार. का? कारण सगळ्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण काय होणार, सारखं होणार. आपण शेती करताना हे सामान्य गोष्ट जर जम-, समजून घेतली तर तुमचं तूर असेल, सोयाबीन असेल, मक्का असेल, तुमची ज्वारी असेल, बाजरी असेल, ही सगळी पिकं, भुईमुग असेल, सगळी पिकं कशी येणार, एक सारखी टेबल प्लॉट येणार. प्लॉट तुमचा बघा कमजोर राहिला ना तर तुमच्या पाठीमागे तण बी लागणार आहे, तुमच्या पाठीमागे कीड बी लागणार आहे आणि तुमच्या पाठीमागे रोग बी लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या तिन्हीमुळं तुमच्या शेतीमध्ये तुमचं काय होणार आहे, नुकसान होणार आहे, शेती परवडणार नाही. तुम्ही रासायनिक खतं टाकून हे पीक पिकतं, पिकत नाही असं नाही, बरोबर आहे की नाही? ह्या पिकाचा कस वाढवतं ते, पण मातीचा कस काय करतं, कमी करतं. म्हणजे ते काय करतं, जमिनीतलं कस कुठं वाढतं, पिकामध्ये आणतं, आणि जमीन काय करतं, नापीक करतं. आणि म्हणून एस सी टी वैदिक का वापरायचं आहे? एस सी टी वैदिकमध्ये जमिनीचा कस वाढतो आणि म्हणून पिकाचा कस वाढतो. जमिनीचा कस कमी नाही होत. मग जमिनीचा कस जर वाढत गेला तर तुमच्या शेतीला काय आहे पुढे भविष्य आहे, आणि जमिनीचा कस जर कमी होत गेला तर तुमच्या शेतीला काय होणार आहे, पुढे भविष्य राहणार नाही. हा मोठा फरक आपण शेतकऱ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. खर्च तिकडं पण आहे, खर्च इकडं पण आहे. जमिनीचा सेंद्रिय कर्ब जर वाढवला तर तुमची पिकं काय येणार आहे वर्षानुवर्ष. तसे आपले पंजोबा शेती करत होते, त्यांनी जशी जमीन सुपीक करून ठेवली होती तसं तुमचं पण नाव काढतील नातू पंतू. आलं लक्षामध्ये? हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आज गंमत अशी आहे, पूर्वीच्या काही लोकांच्या जमिनी सुपीक होत्या आणि लोकांक झोपड्या होत्या बारीक बारीक, झाप बिपरायचे, एकदम कौलारू घरं, गरीब होते सगळी, बरोबर की नाही? आज शेतकरी श्रीमंत झाला आणि माती गरीब झाली. मग ज्यांनी ज्यांनी बंगले बांधले ना त्यांच्या माती सगळ्या नापीक होऊन गेल्या, त्यांच्या पिकांमध्ये सगळे रोग किडी एवढं याचंच सगळी बदबद आहे. का बरं असं? त्याचं कारण आहे आम्ही जमिनीमधला सेंद्रिय कर्ब काय केला, कमी केला. आम्ही सेंद्रिय कर्ब वाचून जर शेती जर केली तर आमच्या पिढ्यानपिढ्या कायम श्रीमंत राहतील. धन्यवाद. अधिक माहितीसाठी आमच्या अधिकाऱ्यांना दोनशे वीस ते दोनशे अठ्ठावीस या नंबरपर्यंत कुठल्याही नंबरला फोन करा आणि सविस्तर माहिती घेऊन आपली शेती सुजलाम सुफलाम करा. धन्यवाद.